नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महायुतीमध्ये मोठी वादाची ठिणगी, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये झाली वाद. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. अजित पवार गटातील अनेक मंत्र्यांच्या विभागणी निर्णय तसेच आमदारांच्या मतदारसंघातील विकास कामाच्या अनेक फाईल्सही मुख्यमंत्री कार्यालयात अडकल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे महाविकास आघाडी सरकारप्रमाणेच आता महायुतीमध्ये देखील वादाची ठिणगी पडताना पाहायला मिळत आहे. त्यातच आज आयोजन मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांच्या फायली यांच्या फायलीवर सही करण्यावरून मोठा वाद झाल्याची माहिती मिळत आहे. मुख्यमंत्रीकडे असलेल्या नगरविकास खात्याची फाईल पूर्णपणे वाचल्याशिवाय मी सही करणार नाही अशी ठाम भूमिका अजित पवारांनी घेतली. त्यावर मुख्यमंत्र्यांकडून देखील आलेल्या फायलीवर मी सुद्धा सही करणार नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटले आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.